माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आमच्या सरकारने ही घोषणा केली होती की राज्यातल्या शेतकऱ्यांना पुढच्या तीन वर्षामध्ये आम्ही दिवसा बारा तास वीज तीनशे पासष्ट दिवस देऊ आणि याकरता आपण मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना सुरू केली होती. दोन हजार सतराला सुरू केलेली योजना ही मध्यंतरीच्या काळात बंद झाली होती. नव्याने पुन्हा दोन हजार तेवीसमध्ये आपण ती सुरू केली आणि केवळ अकरा महिन्यामध्ये नऊ हजार मेगावॅटचे आपण L O A, letter of award हे आज त्या ठिकाणी दिले आहेत. हा एक रेकॉर्ड आहे. डिस्ट्रीब्युटेड पद्धतीनं नऊ हजार मेगावॅट सोलर जनरेशन देशामध्ये कुठेही झालेलं नाही आणि बहुधा जगामध्ये कुठेही झालेलं नाही. केवळ अकरा महिन्यामध्ये आपण नऊ हजार मेगावॅटचे एल ओ ए दिले आहेत. सगळी टेंडरची प्रोसेस करून रिव्हर्स बिडिंग पद्धतीनं आपण हे केलेलं आहे आणि दोन रुपये सत्याऐंशी पैशापासनं तर तीन रुपये दहा पैशापर्यंतचे दर आपल्याला मिळाले आहेत. आपल्याला कल्पना आहे की आपण जी नॉर्मल वीज त्या ठिकाणी देतो ती साधारणपणे साडेसात रुपयांनी आपल्याला पडते आणि शेतकऱ्यांकडनं आपण दीड रुपये फक्त वसूल करतो. आता तीच वीज साडेसात रुपयाच्या ऐवजी दोन रुपये सत्याऐंशी पैसे ते तीन रुपये दहा पैशात मिळणार आहे आणि दिवसा ती वीज आपल्याला मिळणार आहे. केवळ अकरा महिन्यामध्ये ही प्रोसेस आम्ही पूर्ण केली आहे. पुढचे अठरा महिने हे आम्ही या ठिकाणी त्यांना त्यांचं काम पूर्ण करण्याकरता दिलेले आहेत. आत्ता जे काही आपण लेटर ऑफ अवॉर्ड दिले आहेत याच्यामध्ये एकूण कृषी फीडरपैकी पन्नास टक्के फीडर हे पुढच्या दीड वर्षामध्ये सोलराईज होतील. आता आपण त्याची सेकंड फेज चालू करतोय, ज्या सेकंड फेजमध्ये आता उरलेल्या पन्नास टक्के फीडर्स करता पुन्हा आम्ही टेंडरची प्रोसेस सुरू करतो आहोत आणि मग महाराष्ट्र हे पहिलं राज्य असेल की ज्यामध्ये शंभर टक्के कृषी जी काही वीज निर्मिती आहे ही सोलरवर त्या ठिकाणी ट्रान्सफॉर्म होईल. आणि मला असं वाटतं की याच्यामुळे एकीकडे आपली कॉस्ट मोठ्या प्रमाणात वाचणार आहे, कारण आज शेतकऱ्यांना जी काही आपल्याला वीज द्यावी लागते त्याच्यावर जी सबसिडी आपण देतो जवळपास तेरा हजार कोटी रुपयाची सबसिडी आपण त्याच्यावर देतो. त्यातली काही सबसिडी ही आपल्या बजेटमधनं येते आणि काही सबसिडी इंडस्ट्रीकडनं आपण घेतो, त्यामुळे इंडस्ट्रीचे रेट देखील वाढतात. पुढच्या दीड वर्षामध्ये इंडस्ट्रीचे रेटही आपल्याला रॅशनलाइज करता येतील आणि आपलं जे काही या ठिकाणी लॉसेस आहेत किंवा आपल्या बजेटमधनं आपल्याला जे काही त्याला सपोर्ट द्यावा लागतो आहे हा सपोर्ट देखील कमी होईल.